नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आज दिवसभरातील 25 महत्त्वाच्या झटपट बातम्या. पीक कर्ज परतफेडीसाठी उरले केवळ आता 4 दिवस. 31 मार्च शेवटची तारीख. 0% व्याजदरांचा मिळणार आहे लाभ. बँकांमध्ये वाढली गर्दी. मिरचीचा जाळ कमी झाला, दर 40 रुपयांनी घसरले. पिंपरी बाजारपेठात आवक वाढल्याने हिरव्या मिरचीच्या भावात घट झाली. 4 दिवसाच्या सुट्टीनंतर बाजार उघडताच हळदीची आवक वाढली. बाजार समितीच्या यार्डामध्ये उभ्या टेम्पोचे केले बीट. मंगळवारी हळदीला मिळाला होता 18,200 रुपये भाव. हळदीच्या उत्पादनात 30% घट देखील पाहायला मिळत आहे. या वर्षामध्ये 405 सोलर झटका मशीनचे वाटप करण्यात आले. वादळी वारे, अवकाळी पावसांची हजेरी, वादगरी आणि दर्शनाळ भागात नुकसान. गहू, ज्वारी काळवटली पिकांची पाहणी करून मदत देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. आदिवासी विकास महामंडळाकडून शेतकऱ्यांचे भात खरेदी करण्यात आली. मात्र 2 महिने उलटले तरी देखील आतापर्यंत महामंडळाकडून शेतकऱ्यांना भात खरेदीचे पैसे मिळालेच नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांना भात खरेदीचे पैसे द्यावे, अन्यथा आंदोलन करू, कुणबी सेना आक्रमक झाली आहे. आचारसंहितेमुळे आनंदाचा शिधा म्हणजेच की राशन मिळणार आहे. निकालानंतर 4 जून नंतर तुम्हाला राशन मिळणार. पीएम विश्वकर्मा योजना व्याजासाठी 3 लाखांपर्यंत कर्ज, 9372 लाभार्थी यांनी केले ऑनलाईन नोंदणी. आता यासाठी कोणते कागदपत्र लागणार या ठिकाणी तुम्ही बघू शकतात आणि या योजनेचा लाभ घेऊ शकतात. शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी म्हणजेच की आता शेतकरी मित्रांनो लोकसभा मतदान आहे आणि लोकसभा मतदानात मोठा बदल करण्यात आला. म्हणजेच की स्वतःची ओळख पटविण्याकरिता निवडणूक आयोगाने 12 प्रकारचे ओळखीचे पुरावे ग्राह्य धरले आहेत. यामुळे आता लोकसभा सार्वत्रिक निवडणुका मतदान करताना मतदाराची ओळख पटविणे शक्य होणार आहे. आता मित्रांनो, तुम्हाला स्वतःची ओळख पटविण्याकरिता कोणकोणते प्रकारचे कागदपत्र लागतील, तर यामध्ये तुम्हाला जर तुमच्याकडे समजा मतदान कार्ड नसेल तर तुम्हाला Aadhaar card, MNREGA job card, bank व पोस्ट ऑफिसने जारी केलेले फोटोसहित पासबुक, कामगार मंत्रालयाच्या योजनेअंतर्गत जारी केलेले आरोग्य विमा smart card, driving licence, PAN card, कामगार मंत्रालयाने जारी केलेले स्मार्ट कार्ड आणि भारतीय पासपोर्ट छायाचित्रासह पेन्शन दस्तावेज आणि केंद्र राज्य सरकार PSU public limited कंपन्यांनी कर्मचाऱ्यांना दिलेले छायाचित्र असलेले सेवा ओळखपत्रे, खासदार आमदार यांनी जारी केलेले अधिकृत ओळखपत्रांचा समावेश देखील यामध्ये करण्यात आला आहे. यामधील एकही तुमच्याकडे कागदपत्रे दस्तावेज असतील तर तुम्ही मतदान करू शकतात.
10 साखर कारखान्यांकडे ऊस उत्पादकांचे लाख रुपये थकले आहेत. पेमेंट न दिल्यास शेतकऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. शासनाने परिपत्रक जारी, कांद्याचा उत्पादनात खर्च निघेना, म्हणजेच की कांदा निर्यात बंदीचा निर्णय कायम, शेतकरी अडचणीत आहेत आणि बाजारात 10 रुपये कांद्याला भाव आहे. म्हणजेच मित्रांनो, कांदा खाणाऱ्यांना दिलासा आणि कांदा पिकवणाऱ्यावर मोठं संकट असं आपल्याला म्हणता येईल. दुष्काळी नुकसान भरपाई, पीक विमा, आरक्षण, नोकरीचा प्रश्न फडणवीस यांनी सोडवावा असा टोला सुप्रिया सुळे ताई यांनी फडणवीस यांना लावला आहे. हप्ता नील करण्यासाठी जीवाचा आटापिटा, सोयाबीन विक्रीत घाटा, म्हणजेच की शेतकरी चिंतित आहेत. 31 मार्चच्या आत कृषी कर्ज भरण्याची धावपळ, बँकेचे कर्ज परतफेड करण्यासाठी व उसनवारी देण्यासाठी काही शेतकऱ्यांना कमी दरामध्ये सोयाबीन विक्री काढावी लागत आहे. राज्य शासनाने जानेवारी 2006 मध्ये कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी लागू केली होती. तसेच आम्हाला देखील सुधारित वेतन श्रेणी लागू करावी यासाठी न्यायालयीन कर्मचाऱ्यांचा संपावर जाण्याचा इशारा. राशन कार्डसाठी आर्थिक पिळवणूक होत आहे, नियमांची पायमल्ली होत आहे. 2 वर्ष झाले मारावी लागतात हेलपाटे, तरी देखील राशन बंद झालेले सुरू झाले नाही. काही शेतकरी पात्र असताना देखील या ठिकाणी 2 वर्षांपासून त्यांना राशन मिळत नाही. यामध्ये विधवा देखील आहेत, अपंग देखील आहेत, पात्र आहेत, परंतु त्यांना 2 वर्षांपासून राशन मिळत नाही. वणी परिसराला वादळी वाऱ्यांचा तडाखा, यामध्ये अनेक झाडी पडली आहेत. मुसळधार पावसांनी झोडपले आहे. वीज पुरवठा देखील खंडित झाला आहे. महावितरणाचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. अपडेट आहे यवतमाळ जिल्ह्यातील. आपल्या महाराष्ट्र राज्यात भुसावळ येथे तापमानाचा पारा 42च्या पार गेला आहे. आपल्या राज्यात सर्वाधिक तापमान हे भुसावळ येथे आहे. हळदीची बेणी खरेदी करण्यासाठी धावपळ, बेण्याचे दर गगनला भिडले, हळदीला मिळाली जळाळी, म्हणजेच की मोंढ्यात हळदीची आवक बऱ्यापैकी सुरू आहे. 15,000 ते 18,000 पर्यंत सरासरी दर मिळत आहे. यामुळे 5,000 ते 5,500 रुपये भाव देऊन शेतकरी बेणे खरेदी करीत आहेत. गतवर्षी हंगामात शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले. परिणामी शासनाने नुकसान भरपाई, दुष्काळी अनुदान जाहीर केले. मात्र अद्यापही अनेक शेतकऱ्यांची नावे यादीत समाविष्ट केली नसल्याने अनेक शेतकरी वंचित राहण्याची शक्यता आहे. या शेतकऱ्यांची नावे दुष्काळ यादीत समाविष्ट करून घ्यावेत आणि त्यांना देखील अनुदान देण्यात यावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. मराठा आरक्षण सर्वेक्षणाचे मानधन तात्काळ मिळावे यासाठी जत शिक्षक भरतीचे तहसीलदारांना निवेदन देण्यात आले.
सिव्हिजल ॲपवर 23 तक्रारी दाखल, आचारसंहिता भंगांची तक्रार करण्याची सुविधा, लोकसभा निवडणूक तक्रारींची होत आहे शहानिशा. तुम्ही देखील लाल परीमध्ये म्हणजेच की एसटीमध्ये प्रवास करतात, मग आजची बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची. खरे तर महाराष्ट्रात एसटीने प्रवास करण्याची संख्या खूपच कमी आहे. यामध्ये महिलांना तिकिटामध्ये 50% सवलत दिली जात आहे. एवढेच नाही तर सुपर सिनियर सिटीजन यांना तिकिटामध्ये 100% सवलत दिली जात आहे. पण सरकारच्या या सवलतीचा अनेक जण दुरुपयोग करत असल्याचे आढळून आले आहे. अपात्र लोक देखील सरकारच्या या योजनेचा लाभ घेत असल्याचे उघडकीस आल्याने या योजनेबाबत महत्त्वाचा एक निर्णय घेण्यात आला आहे. काही प्रवासी या योजनेचा लाभ घेण्यासाठी खोटे कागदपत्रे दाखल करून एसटीचा मोफत प्रवेश किंवा अर्ध्या तिकिटावर प्रवेश करत असल्याचे दिसून आले आहे. यामुळे आता महाराष्ट्र शासनाने नवीन स्मार्ट कार्ड योजना लॉन्च केली आहे. खरं तर मध्यंतरी ही सुविधा बंद झाली होती, आता मात्र ही योजना पुन्हा सुरू करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. यामुळे लाभार्थ्यांना लवकरात लवकर हे स्मार्ट कार्ड काढण्याचे आवाहन करण्यात आले आहे. हे स्मार्ट कार्ड काढण्यासाठी 31 मार्चपर्यंत मुदत देण्यात आली आहे. 31 मार्चपर्यंत जर हे स्मार्ट कार्ड काढले नाही तर ओळखपत्र काढून देखील मोफत प्रवास किंवा अर्ध्या तिकिटावर प्रवास तुम्हाला करता येणार नाही. यामुळे हे कार्ड लवकरात लवकर काढून घेण्याचे आवाहन करण्यात आले. आता तुम्ही स्मार्ट कार्ड कुठे काढणार? आपले सेवा केंद्रावर जाऊन तुम्ही स्मार्ट कार्ड काढू शकतात.